PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
35 वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेनं मला साथ दिली. माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही. इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत. जनतेच्या पाठिंब्यावरच विकास कामांसाठी 5,000 कोटी रुपयांचा निधी आणू शकलो. जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते. जनतेची सेवा या ध्येयानंच मी काम करत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जा स्रोत आहे, असं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. सांगोला तालुक्यातील खवासपूर गावातील 31 कोटी 85 लाख रुपयांचा निधी दिल्याबद्दल तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी 883 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल तसेच मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून 3 वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तालुक्यातील 80,000 महिलांना लाभ झालाय. तालुक्यातील 1 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं माझं उद्दिष्ट आहे. माझ्या ऑफिसला आलेला एक व्यक्ती आतापर्यंत रिकाम्या हाताने परत गेला नाही. माझ्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेनं मला साथ दिली आहे. जनतेच्या आशीर्वादावरच मी आजारातून पूर्णपणे बरा झालो असून जनता हेच माझं टॉनिक आहे, असं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद जरे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक येवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, माजी सरपंच लक्ष्मण भोसले, केशर भोसले, बाळासाहेब भोसले, शामराव बागल, सतीश पाटील, राजू गायकवाड, विकी भोसले, सौदागर सावंत, विनोद एवळे, आबा एवळे, पैलवान धनाजी बोडरे, मुरलीधर जरे, सुरेश जरे, दुर्योधन जरे, जयवंत भोसले, मनीषा भोसले, रोहिणी बागल, हेमा बोडरे, रुपाली गायकवाड, कल्पना जरे, अनिता भोसले, महादेव एवळे, शहाजी सावंत, संदीप सावंत, अमोल वाघमारे, दादा माने, संजय भोसले, निलेश भोसले, सतीश पाटील, मधुकर फुले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी खवासपूर गावामध्ये शिवसेना, युवासेना, शिवसेना मागासवर्गीय आघाडी, शिवसेना महिला आघाडीच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खवासपूर गावातील आजी माजी सैनिक, पोलीस अधिकारी, डॉक्टर, वकील अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शिक्षक आणि इंजिनियर यांचा एकत्रित सत्कार करण्यात आला. खवासपूर गावच्या विकासासाठी रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. भर पावसात आमदार शहाजीबापूंच्या सत्कारासाठी ग्रामस्थांनी हजेरी लावली होती.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.